ते काय हो?
तुम्ही या इकडं. तुम्ही या इकडं. आणि ना असं साप जर असलं ना, एवढं जवळ नाही जायचं कधी. काय होतं?
एका फाईलमध्ये शिरलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बघतो मी काय आहे ते.
इकडे बॅटरीचा फोकस लावलेला आहे ना.
दोन आहे का?
हे बॅटरी नाही दिसत, हे बॅटरी दिसत. अरे खाली खालच्या ह्याच्यात खाली.
त्या ड्रायव्हरच्या खालून आहे बघा. आहे फाईल आहे त्या फाईलमध्ये. ते कोण नाही त्या ड्रायव्हर.
आपले हे काढावं लागणार सगळं.
बॅटरी धरायची का तुझी?
जरा हे घ्या, हे घ्या ना बाजूला.
तिकडचं पण काढून घ्यायचं.
तिथून असं.
हे निघतात ना?
खाल्ल्या ड्रायव्हरमध्ये ना?
हम्म.
खाल्ल्या खाल्लाच बघा ना, खोलत असेल तर.
खाल्ला बघ मग.
बाळू काका, खाल्लाच बघा ना, खाल्ला खाल्ला.
थांब रे.
दोन्ही संघ.
थांबा एक मिनिट.
आता त्याची शक्यता आहे.
हा, काय होतं, बापू तुला. पट्टी आहे ना ती?
70 45.
थांब, आता कोणी हे करू.
धरा धरा धरा.
थांब तर, थांब, धरतो धरतो धरतो.
कापी येईल का रे जरा?
हा, नाव सांगा बरं मला.
बाहेर काढा आधी.
नाव सांगा ना मला नाव.
तानाजी काशीनाथ.
बाहेर काढायचं.
तानाजी काशीनाथ हासे. इथे इथे
फोटो घेऊ का?
नाही, फोटो.
व्हिडिओ व्हिडिओ येत आहे ना?
हम्म.
या ठिकाणी आलो आपण तानाजी काशीनाथ हासे यांच्या वस्तीवरती. राजापूरमध्ये हा भाग मोडतो. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल करून सांगितलं होतं की त्यांच्या राहत्या घरामध्ये एक शोकेस आहे आणि शोकेसमध्येच नाग गेला आहे. आणि इथे तुम्हाला दिसतंय की अशा प्रकारचे नवीन शोकेस आहेत आणि इथे जी पट्टी दिसते तुम्हाला, तर पूर्वीच्या शोकेस कसे होते की खाली त्याला रोलिंग असायचं, सहजपणे निघायचे ड्रॉवर्स, पण इथे मात्र आता पट्टी आहे आणि ते सहजपणे निघत नाहीत लवकर. त्यामुळे कधी कधी अशा प्रकारची अडचण जर आली तर त्या ठिकाणी आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. समोर तुम्हाला दिसतं इथे नाग आहे, विषारी वर्गामधला तो साप आहे, परंतु आता सध्या पावसाची नुसती चावू लागली आहे आणि तरीसुद्धा अशा प्रकारचे सरपटणारे प्राणी मात्र आश्रयासाठी, शिकारीसाठी किंवा त्यांना लोकांपासून वाचवण्यासाठी, स्वतःच्या संरक्षणासाठी अशा प्रकारे ते घरामध्ये येऊ शकतात.
स्वतः
आणि समोर तुम्हाला इथे दिसतंय की नाग आहे, त्याला ताब्यामध्ये घ्यायचा आपण प्रयत्न करतोय. ड्रॉवरमध्ये होते, एक फाईल आहे आणि त्या फाईलमध्ये तो बसलेला होता. म्हणजे साप कुठेही बसू शकतात, घराच्या बाहेरच नाही तर आतमध्ये पण कधी कधी येऊ शकतात. आणि या सापाच्या स्किनवर आपल्याला कळतं की कातीवरती आलेला साप आहे. तर त्याला ताब्यामध्ये घेताना त्या ठिकाणी तो फुसकार आपण टाकतोय. त्याला आपण थोडं जरी हालचाल केली किंवा त्याला जर शेपटीकडे पाहिलं तर जोरात फुसकारा टाकतोय तो. आणि नागाचं हे वैशिष्ट्य आहे की त्या ठिकाणी ते जवळ गेल्यानंतर फुसकारा बाहेर टाकतात आणि त्याला आपण आता घेतोय सुरक्षित ताब्यामध्ये. नाग हा निशाचर आहे, रात्रीचा देखील बाहेर निघतो आणि समोर तुम्हाला दिसतंय की त्याचा फणा, त्याच्यासमोर गेल्यानंतर ते फणा काढतात आणि अतिशय वेगाने आपल्या ते धावून पण येऊ शकतात. आणि दिसते तुम्हाला की कातीवरती आलेला आहे तो आणि म्हणून त्याच्या डोळ्यावरती पण कात दिसते आपल्याला. आणि अशा प्रकारच्या डोळ्यावरती कात आले तर ते लवकर चिडतात, त्यांना भक्ष्य मिळालेलं नसतं, भूक लागलेली असते, पण कातीमुळे त्यांची दृष्टी थोडीशी अंधुक झाल्यामुळे त्यांना त्यांचं भक्ष्य लवकर सापडत नाही आणि त्याच्यामुळे चिडल्यामुळे ते अशा प्रकारचे चिडखोरपणा आपल्याला दाखवत असतात. याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात आणि निसर्गात सोडून देऊ.
शिव साईडला वेगळं.
समोर दिसतंय तुम्हाला इथे की त्याच्या जवळ गेल्यानंतर ते फणा काढतात आणि ताब्यामध्ये घेतल्यानंतर ते पळण्याचाच प्रयत्न करत असतात, परंतु नाग मात्र हा विषारी वर्गामधला साप आहे, बिनविषारी वर्गामधला तो साप नाही आहे.
पिशवी भरणी लागेल ना.
सारखं माझ्या पाठीमागून, माझ्या पाठीमागून सारखा
बाजूला बाजूला सगळे, त्याला बाहेर घ्यायचं त्याला.
शिव बाजूला वेगळं.
सारखं बाजूला, सारखं बाजूला.
बाहेर.
हे समोर तुम्हाला इथे दिसते की नागाचं वैशिष्ट्य आहे ते की ते वारंवार आपल्यावरती धावून येत असतात, त्याच्यापासून बाजूला जाण्यासाठी ते संकेत देत असतात, परंतु आपण जर बाजूला नाही गेलं तर ते मात्र आपल्यावरती आक्रमण मात्र निश्चितपणे करू शकतात. रात्रीचा निशाचर असल्यामुळे जसे दिवसा पण कधी कधी आपल्याला नाग दिसतात, पण तो निशाचर असल्यामुळे रात्रीच्या वेळेस ते जास्त ॲक्टिव्ह होतात आणि असे ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला समोर दिसतंय की ते सुरुवातीला हो ना जमिनीवरती आपटून ते आपलं दाखवत असतात की इथं माझी जागा आहे, इथून आपण जायचं असतं. त्याच्यामुळे समोर तुम्हाला दिसतंय की नागांचा असा फणा काढला तर पटकन त्याच्यापासून आपण बाजूला जायचं असतं. त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न मात्र जर केला तर ते आपल्यावरती अतिशय वेगाने आक्रमण करू शकतात.
इथे आपण नेहमीसारखे किट वापरत असतो की त्या बॉक्सला लॉक्स वगैरे आहेत आणि सुरक्षित त्याला आपल्याला ताब्यात घेणं सहज सोपं जातं. परंतु असं जरी मी व्हिडिओमध्ये नमूद केलं असेल की सहज सोपं जातं, परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे, कारण आपल्याला सापांविषयी काहीच माहिती नसते, सर्वसामान्यांना कोणालाच जास्त माहिती नाही आहे. आणि असं व्हिडिओ बघून मात्र सापाच्या जवळ जाणं, फोटो काढणं, व्हिडिओ काढणं किंवा त्याला हाताळण्याचा प्रयत्न किंवा मारण्याचा प्रयत्न करणं अशा कोणत्याही गोष्टी करायच्या नाही आहे. आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ बघून तर अजिबात करायचं नाही आहे. त्याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात, नंतर पुन्हा त्याला निसर्गामध्ये आपण सोडू.
हे भारी झाला डबा.
तुम्हाला काय दूध घ्यायचं का चहा घ्यायचा?
शकू शकू.
घरात आज अचानक नाग निघाला. नाग निघाल्यामुळे आम्ही गिरी सरांना कॉल केला व ते आले. ते खूप लवकर आले, म्हणजे विशेष गोष्ट आहे की त्यांना कॉल केल्यानंतर ते खूप धावपळीनं आले. त्यांच्यामुळं आज नाग भेटला त्यांना.
श्री हासे राजापूर यांच्या राहत्या घरामध्ये जो शोकेसमध्ये आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.